Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण शीळ रस्त्यावर एम एम आर डी एकडून मेट्रोचे काम सुरू आहे. यामध्ये कल्याण शीळ रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. याकडे आता मनसे आमदार राजू पाटील यांनी लक्ष वेधत एक्सवर पोस्ट करत सांगितलं आहे की डोंबिवलीकरांसाठी कामाची नसलेली मेट्रो त्यांचीच वाट अडवून बसली आहे. नुकताच कल्याण शीळ रस्त्याचे काँक्रिटीकरण बऱ्यापैकी पूर्ण झाले आहे. आता त्याच्या मधोमध मेट्रोसाठी खड्डे खोदण्याचे काम सुरू केले आहे. मेट्रो आली, काम सुरू झाले, जगाला दिसले व त्याच काळात लोकसभा निवडणुका पण झाल्या. आता बस करा की मी सतत सांगत आहे की कल्याण शीळ रस्त्याला पर्यायी रस्त्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत कल्याण शीळ रस्त्याला पर्यायी रस्ता होत नाही तोपर्यंत कल्याण शीळ रस्त्याचे सुरू असलेले कल्याण तळोजा मेट्रोचे काम बंद करून त्या प्रकल्पाचे इतर ठिकाणचे काम सुरू करावे व मध्यकाळात या रस्त्याचे पालवा पूल, लोढा प्रीमियर व अनंतम येथील जंक्शनवर होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करावी व नंतर त्या रस्त्याचे काम सुरू करावे, अन्यथा पावसाळ्यात जनतेला सद्यस्थितीपेक्षा अधिक वाहतूक कोंडीचा सामना करावा लागेल व त्यांचे प्रचंड हाल होतील. याला सर्वस्वी एम एम आर डी एचे ढिसाळ नियोजन जबाबदार असेल याची नोंद घ्यावी, अशी पोस्ट मनसेचे आमदार राजू पाटील यांनी एक्सवर केली आहे. लोकसभा निवडणुकीचे मतदान संपल्यानंतर जरंडेश्वर साखर कारखान्यातील आर्थिक गैरव्यवहार प्रकल्पाची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून पुन्हा चौकशी सुरू करण्यात आली होती. त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणीत पुन्हा वाढण्याची चर्चा आहे. त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणी पुन्हा वाढण्याची चर्चा होती. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत विचारणा केली असता त्यांनी मला कोणीही अडचणीत आणायचा प्रयत्न करत नाही असं म्हटलंय. लोकसभा निवडणुकीसाठी मंगळवार दिनांक चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. ahmednagar लोकसभा मतदारसंघ व शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी मतमोजणी महाराष्ट्र राज्यभर वखार महामंडळ M I D C Nagapur Ahmednagar येथे सकाळी आठ वाजेपासून सुरू होणार आहे. या मतमोजणीसाठी सुमारे एक हजार पाचशे अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून मतमोजणीसाठी सर्व निवडणूक यंत्रणा सज्ज असल्याची माहिती निवडणूक शाखेने दिली आहे.
पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणात राज्य सरकार आणि पोलीस योग्य प्रकारे कारवाई करत आहे. आम्ही सारखे सारखे कॅमेरासमोर येत नाही म्हणजे या प्रकरणात कोणतीही लपवाछपवी किंवा कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रकार होतोय असे अजिबात नाही. विरोधक या प्रकरणात काय आरोप करतात हा त्यांचा अधिकार आहे, पण ही घटना घडल्यापासून आजपर्यंत चौकशीत जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होताना दिसत आहे, असे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी सांगितले. ते शनिवारी पुण्यात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. देवळी येथे औद्योगिक वसाहत परिसरात असणाऱ्या एस एम डब्ल्यू इस्पात कंपनीमध्ये कामावर असताना दोन मजुरांचा मृत्यू झाला होता. यात एक एकवीस वर्षीय तर दुसरा सतरा वर्षीय कामगार कामाला होता. यात अल्पवयीन कामगाराला कामावर ठेवून त्याच्याकडून अवजड काम करून घेतले जात होते. मात्र अलीकडे झालेल्या कामगारांच्या मृत्यूनंतर नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीवरून हे धक्कादायक प्रकरण उघडकीस आलं असून या प्रकरणी पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यात यंदा चर्चेत राहिलेल्या लोकसभा मतदारसंघ बीड आणि परभणी मतदारसंघाचा समावेश होता. तर मराठा आरक्षणामुळे चर्चेत असलेल्या अंतरवाली सराटीतील जालना लोकसभा मतदारसंघाकडेही अनेकांचं लक्ष लागलं होतं. मात्र मराठवाड्यातील जालना, परभणी आणि बीड लोकसभा मतदारसंघात मराठा आरक्षण आंदोलनाचा परिणाम झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव आणि वावर या मतदारसंघात राहिला आहे. निवडणूक काळातही त्यांनी येथील मतदारसंघात मराठा बांधवांना गाठीभेटी घेतल्या आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांनी तटस्थ भूमिका घेतली. कोणाला पाडायचं त्याला पाडा असे आवाहन मराठा समाजाला केलं होतं. त्यामुळे या दोन ते तीन मतदारसंघातील निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समिती अविश्वास ठराव प्रकरणी अखेर अंतिम निकाल हाती लागला आहे. प्रचंड गदारोळानंतर हे प्रकरण अखेर मार्गी लागले आहे. आता यात माजी आमदार चैनसुख संचेती यांच्या गटाने सभापतीवर आणलेला अविश्वास ठराव तेरा विरुद्ध चार अशा मतांनी संमत झालाय. त्यामुळे भाजपाचे शिवचंद्र तायडे यांच्या गटाला धक्का बसला असून भाजपाचे चैनसुख संचेती गटाने हा विजय मिळवला आहे. मात्र या अविश्वास प्रस्तावाच्या निमित्ताने भाजपाच्या दोन गटातील वाद पुन्हा एकदा नव्याने चव्हाट्यावर आलाय.
सध्या भंडारा जिल्ह्याचे तापमान त्रेचाळीस अंशावर गेले असून उष्णतेच्या झळा बसत असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. दिवसागणिक तापमानाचा पारा वाढत असल्याने नागरिकांना घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. दरम्यान उन्हाचा त्रास होऊन आजारी पडणाऱ्यांची संख्याही वाढू लागल्याचे दृश्य आहे. अशातच उष्माघातामुळे भंडारा जिल्ह्याच्या लाखंदूर येथे एका बावन्न वर्षीय व्यक्तीचा भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयातील अतिदक्ष कक्षात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. भास्कर तरारे असे मृतकाचे नाव असून सध्या सदर कक्षात महिला व पुरुष असे एकूण आठ रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अतुल टेंभुर्णे यांनी भंडाऱ्याचे आमचे प्रतिनिधी राजू आगलावे यांना दिली आहे. व नागरिकांनी उन्हापासून स्वतःचा बचाव करावा, शक्यतो उन्हात बाहेर पडणे टाळावे आणि शरीरातील तापमान नियंत्रित राहील या दृष्टीने उपाययोजना कराव्यात असे आवाहन डॉक्टर टेंभुर्णे यांनी केले. पाहुयात.
सध्या स्थितीत आपल्याकडे एका रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. तर तरारे नावाचे लाखांदूरचे पेशंट होते आणि आत्ताच्या घडीला आजच्या तारखेपर्यंत आपल्याकडे आठ पेशंट आहेत. त्याच्यापैकी तीन पेशंट I C यूमध्ये आहे, एक मेल मेडिसिन आणि एक चार पेशंट फिमेल मेडिसिन वॉर्डात आहे. सध्याच्या स्थितीत चारही पेशंट स्टेबल आहे. उन्हाचा तडाखा फार वाढलेला आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेंना माझं आवाहन राहील की अत्यंत महत्त्वाचे कामं जर नसतील तर दुपारच्या वेळेला त्यांनी घराच्या बाहेर निघणं टाळावे. कार्बोनेटेड ड्रिंक्स, कॉफी, चहा असे ड्रिंक्स घेऊ नये. तर शीतपेयाचा वापर करावा. जास्तीत जास्त शरीराचं रिहायड्रेशन मेंटेन करण्यासाठी पाणी, फ्रूट ज्यूस, ताक अशा प्रकारचे शीतपेयाचा वारंवार वापर करावा.
पुण्याच्या कल्याणी नगरमधील पोर्शे कार अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाची आई शिवानी अग्रवाल यांना क्राईम ब्रांचने ताब्यात घेतलंय. अल्पवयीन मुलाचे रक्तगट नमुने बदलण्यात आले होते. याच आरोपाखाली शिवानी अग्रवाल यांना अटक करण्यात आली आहे. आता अल्पवयीन मुलगा आणि आई शिवानी अग्रवाल यांची समोरासमोर बसून एकत्रित चौकशी करणार आहेत. पुण्याच्या कल्याणीनगर परिसरात हिट अँड रन प्रकरणाची देशभरात जोरदार चर्चा असताना शिरूर तालुक्यातील एका पोलीस पाटलाच्या अल्पवयीन मुलीने मालवाहू पिकअप चालवताना दुचाकीला धडक दिल्याचा प्रकार समोर आलाय. हा भीषण अपघातामध्ये दुचाकीवरील तीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. हा अपघात एवढा गंभीर होता की मालवाहू पिकअपने मोटारसायकलसह चालकास वीस ते तीस फूट फरफटत नेले. या अपघातात दुचाकी चालक अरुण मेमाने याचा जागीच मृत्यू झालाय, तर महेंद्र बांडे हा गंभीर जखमी झालाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.